दुसऱ्याचं ह्याला जोडायचं एकला, तिसऱ्याचं दोनला जोडायचं, चौथ्याचं तीनला जोडायचं. हे आपल्याला असं अनुक्रमिकने जायचं आपल्याला. पण पहिल्याचं ह्या व्ही पॅटला झालं पाहिजे, दुसऱ्याचं येता कामा नये. किंवा तिसऱ्याचं जे बीयू आहे तसं केबल पहिल्याला येऊ नये, तिसऱ्याचं दोनला आलं पाहिजे, चौथ्याचं तीनला आलं पाहिजे आणि पहिल्याचं करेक्ट. हा, पहिल्याचं जे व्ही पॅटला आलेलं आहे.
करेक्ट.
आता आपल्याकडे एकच बीयू आहे, सोळा उमेदवार सिटिंग आहे, म्हणजे आता हे पहिलं बीयूचे इथं झिरो एक आहे. समजा हे झिरो एक चुकून समजा प्रत्येक बीयूला झिरो एक आलेला असेल तर ती चूक आमची आहे, तर ते मशीन आपण परत करायची पंचवीस तारखेला पाहून. समजा आपल्याकडे चार बीयू असेल तर त्याच्यावर झिरो एक, झिरो दोन, झिरो तीन, झिरो चार आहे का बघायचं. समजा प्रत्येकावर झिरो एक असेल किंवा झिरो दोनच असेल तर तशा सगळ्या मशनी आमच्याकडे आणून साहेबाकडे परत करायच्या. हे लक्षात घ्यायचं महत्वाचं मुद्दे, नाही तर तुम्ही आहे ते घेऊन असाल परत तुमची बेजारी, सर ते लागच ना, डिस्कनेक्ट म्हणत आहे, इनव्हॅलिड म्हणत आहे, असे तुमचे प्रॉब्लेम तयार होतात पुढे. त्यासाठी पहिला प्रॉब्लेम हा आहे की हे सगळ्या मशीन घेताना काळजीपूर्वक घ्यायचं. आपण मोबाईल घेताना किती वेळा दहा दुकानं फिरतो आणि शंभर मोबाईल पाहतो, तेव्हा एक चूज करतो आपण. तसं आपल्याला इथं काळजीपूर्वक अगोदर साहित्य घेणं महत्वाचं आहे. आणि ते घेऊन जायचं म्हटल्यावर ते सगळं भंगार झालं मग ते. त्यासाठी ही काळजी घ्या. हा, परत आता आपल्याला हे इथं या ठिकाणी हा कप्पा बंद असतो. हे कप्पा उघडण्यासाठी हे सेंटरला जे नॉब आहे ते आपल्याला उचलू लागतो वर. हा कप्पा ओपन झाला, ह्याच्या खाली बॅटरी असती, ही बॅटरी या ठिकाणी अगोदर सील करून दिलेली असते, तुम्हाला काही प्रश्न नाही.
नाही काढायचे.
हा, काढून बघा शेवटी ती लास्टला काढायची आपल्याला, म्हणजे सव्वीस तारखेला पूर्ण मतदान झाल्यावर सहाला नाही, आपलं मतदान कधी कधी आठ दहा पर्यंत चालतं रात्री.
सहाला आपल्याला बॅटरी काढायची. सातला, आठला होईल.
शेवटचं जे मतदान होईल तेव्हाच आपल्याला झाल्यानंतर मग शेवटी बॅटरी काढायची. त्याचा टायमिंग आपल्याला सांगता येत नाही, फक्त सुरुवात सांगता येते. म्हणजे आपला जन्म माहीत असतो की या तारखेला जन्मला सगळा, आपण मृत्यू माहीत राहत नाही. तसं ही गोष्ट आहे. हे कधी काढायचं? शेवटी जो मतदान समजा दहा वाजले अकरा वाजले आणि हे काढून मग पॅक करायचं आपल्याला. आता केबल जोडायचं सकाळी आपल्याला मापोसाठी. तर हे कप आपण ओपन केला. आता या ठिकाणी कलर मॅच करा फक्त, एका साईडला रेड आहे, एका साईडला ब्लॅक आहे. तर या ठिकाणी इथं पण रेड आणि ब्लॅक दिसतं का तुम्हाला? हा, जिकडं रेड आहे तिकडं रेड करा आणि जिकडं ब्लॅक आहे तिकडं ब्लॅक चालू द्या. हे बघा, असं खटकन आवाज आला. आणि हे काढत असताना हे जे दोन नॉब आहेत वरचे ते प्रेस करायचे आणि काढायचे. पण लावताना नॉब तुम्ही प्रेस करा किंवा न करा काय अडचण नाही, हे आपोआप असं बसतं.
बस, आणि खटकन आवाज येतो.
हा, लक्षात आलं का? पहिल्या बीयूचं केबल लावायचे व्ही पॅटला. आता व्ही पॅटला एक केबल आहे, हे पहा व्ही पॅटचे केबल दिसते का तुम्हाला इथं? हा, हे लावायचे आपल्याला सीला. चला आता हे तुम्हाला समजलं. आता हे नॉब आडवा आहे म्हणजे मशीन बंद आहे. आता मशीन फिरवतो मी इकडं.
तुमच्या साईडला का
हा चला, ह्याचं केबल जे आहे ते आपण लावूया सीयू ला.
सीयूला आपण लावतोय. हे सीयूचं मागचा बॅक भाग आहे.
हा, जसं आपण व्ही पॅटला केबल जोडलं बीयूचं, तसं ह्याला आपण कलर मॅच करा. म्हणजे साध्या बालवाड्यातील लेकरासारखं काम आहे हे, लाल आणि ब्लॅक आहे दिलेलं, कलर मॅच करायचंय. ओके झालं हे. हा, असं ठेवून टाका. आता आपली जोडणी झाली. जोडणी झाल्यानंतर जोडणी झाल्यानंतर हे जे नॉब आहे तो आता सरळ करा. लक्षात, हे लक्षपूर्वक बघा आणि त्यानंतर मग आपण फिरून घेऊया. हा, आता हा सरळ करायचं म्हणजे आता व्ही पॅट आपलं तयार आहे, जोडणी झाली.
जोडणी जोडणी झाली.
आता काय करायचं आपल्याला, स्विच ऑन करायचं सीयूचा. हे जोडल्याशिवाय स्विच ऑन करू नका. केबल लावा आणि परत व्ही पॅटचा नॉब सरळ करा आणि मग स्विच ऑन करा. ओके, इथे स्विच आहे नाही ते आपण काळजी आपण ठीक आहे. आता मी सध्या इथं सुरुवातीला काही नाही.
तत्पूर्वी आपल्याकडं या बाजूला एक बॉक्स आहे.
हा, एकही.
या बॉक्समध्ये कुठल्या चिठ्ठ्या नाहीत हे आपल्याला माप करताना प्रतिनिधीला दाखवून द्यायचंय की यामध्ये कुठल्याच चिठ्ठ्या नाहीत. आता सात चिठ्ठ्या आपण स्विच ऑन केलं की या ठिकाणी प्रथमतः याच्यात पडतात.
चला आता स्विच ऑन करूया आपण.
आता बघा स्विच ऑन केल्यानंतर
स्विच ऑन केले की या ठिकाणी व्ही पॅटचा डिस्प्ले आहे तो या ठिकाणी चालू होईल आणि सात चिठ्ठ्या ज्या आहेत त्या इथं कट होऊन खाली पडतील. या चिठ्ठ्यामध्ये काय असतं, या मशीनची माहिती माहिती असते. म्हणजे वीज थोडक्यामध्ये आपण त्याला इन्स्ट्रक्शन म्हणतो, तसं या ठिकाणी समोर दिलेलं आहे.
तिन्ही मशीन व्यवस्थित काम करत आहेत याची माहिती त्या सात चिठ्ठ्यामध्ये असतं.
चला आता मी स्विच ऑन केलेला आहे, ते चिठ्ठ्या पडत आहेत आणि सीयूचा डिस्प्ले आपल्याला दिसत आहे. हे आपण दोन्ही पाहायचं, कोणी हे पाहायचं कोणी ते पाहायचं. आता या ठिकाणी हे डिजिट जे आहे ते ओके आहेत का हे या ठिकाणी ते करेक्शन करत आहे ऑटोमॅटिकली.
तपासत जातं आणि चिठ्ठ्या पडत राहतात सात.
हा, ऑटोमॅटिकली हे करेक्शन तर चालू आहे.
पहा चिठ्ठ्या पण पडत असतील कट होऊन आणि इकडं डिजिट पण फिरत आहेत. म्हणजे सात
चला या ठिकाणी बघा, इथं डेट दाखवते आणि टाइम दाखवतो. आता चार वाजून तेवीस मिनिट झालेले आहे. हे पण चेक करायचं, जर समजा डेट आपल्याला मॅच होत नसेल तर ही मशीन परत करायची.
हे चालू केल्या गेल्या तिकडं चिट्ट्या पडतात का?
हा दिसतं इथं. हो,
चिठ्ठ्या पडतात, सात चिठ्ठ्या, सात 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 पडतात.
किती पडतात?
हा इथं सिरियल नंबर दाखवतो दहा हजार पाचशे सात या मशीनचा नंबर इथं दाखवतो.
मशीनचा नंबर दाखवतो.
आणि इथं एकूण उमेदवार आहेत सोळा, म्हणजे सोळा उमेदवारासाठी हे वोटिंग मशीन तयार आहे, फक्त सोळासाठी, नोटासहित.
उमेदवार आहेत त्या.
या ठिकाणी बॅटरी पर्सेंट दाखवतो नव्याण्णव टक्के, म्हणजे या आतली बॅटरी जी आहे ही बॅटरीचा कप्पा इथल्या स्तरावर या ठिकाणी सील होतो. तुम्हाला गरज नाही, तुम्हाला फक्त जायचंय या कप्प्याकडेच, या कप्प्याकडे. त्याचे चार भाग असतात. हा पहिला भाग आहे डिस्प्ले सेक्शन, हा दुसरा आहे कॅन्डिडेट सेक्शन, हा या ठिकाणी सील होतो गंगाखेडलाच. आणि तिसरा भाग आहे रिझल्ट सेक्शन, म्हणजे निकाल पाहण्याचा कप्पा आहे हा. आणि चौथा भाग आहे बॅलेट सेक्शन, म्हणजे ज्यावर आपण टोटल बॅलेट आणि बजर ऐकू शकतो. असे याचे सीयूचे चार पार्ट्स आहेत.
कंट्रोल
डिस्प्ले, दुसरा कॅन्डिडेट, तिसरा रिझल्ट आणि चौथा बॅलेट सेक्शन.
Ballot.
हा, हे चार भाग आहेत. फक्त आपल्याला काम करायचंय तिसऱ्या आणि चौथ्या भागावर, म्हणजे ह्याला सील करायचंय आणि ह्याच्यावर बॅलेट आणि टोटल किंवा बजर ऐकायचंय.
हा भाग पूर्ण सील करून दिला जातो.
बाकी आणि हे पहिला भाग फक्त डिस्प्ले होणार आहे, तर हे लक्षात घ्या. आता
सांगू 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 सांगतोय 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 त्याला सांगतो.
हा सांगतो ना परत, आणखी तुला वेळ आहे सर. हा, या ठिकाणी या मशीनचं काम झालेलं आहे ऑन. आता आपण काय करायचंय की सव्वीस तारखेला आपण वापर सुरुवात करणार आहोत. मग त्याच्या अगोदर काही वोटिंग आहे का या मशीनमध्ये, ती आधी खात्री करायची आपल्याला. लगेच हे झाल्या झाल्या चालू, मग लगेच बॅलेट दाबून लगेच वोटिंग करायचं नाही. टोटल प्रेस करायचं अगोदर. टोटल प्रेस केलेला आहे. इथं जर टोटल झिरो असेल तर आपण मापला सुरुवात करायची.